नमस्कार मित्रांनो, झाडाला पाणी सोडलंय बघा. चक्कूचं झाड आहे बघा हे मस्तपैकी. कसं आलंय चक्कूचं झाड आपलं. उन्हाळ्यात जरा पाणी कमी पडतंय. आता मोटर चालू केली आहे, घरावर पाणी मारतो का ती मोटर चालू केली आहे. आणि हो का ही असं पाणी हो का ही मोटरनं ही सोडतोय. आळी एकदा गच भरून घेतली जर 3-4 दिवसाला आपलं हे करतोय. बांधकामाला बिन पाणी लागतंय, कडवाळा आहे एक तुकडं. आणि बऱ्याच जणांचा प्रश्न आहे, ही काय आहे निलेश भाऊच्या दारात, ही काय आहे? हे वाचतंय ती ही हाय बळत म्हणते त्याला, काय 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 जण कणगी म्हणते ती. तर ह्यात हाय बाजरी, ह्यात बाजरी आहे. ही कणग्या सध्या मध्ये आपल्याला बाजरी झाली का ती ही दोन कणग्या गच्च आहे त्या. आणि <coughs> पलीकडची संपत आली आहे, थोडी राहिली आहे. तर हो का तुम्हाला दावतो उघडून मी ह्यात. उघड नाही, दोन दोन माणसं लागते हो. पलीकडे पण माणूस लागते सेपरेट, संघ उचला लागते टोपान, तेव्हा हे उघडते बघा. पुन्हा दाव एखाद्या दिवशी कधी तर आपण. आता काय हे उघडणं झालंय. ह्यात बघू आपण किती राहिले हे संपत आलं तर संपले का किती राहिले बघूया. यात थोडं राहिले. त्या पाटी आहे बघा ह्यात बारकी एक, एवढी शिल्लक राहिली ह्यात बाजरी. खास धान्य ठेवायसाठी हे घेतलंय. बरेच जण म्हणते ही बॅलर कशाला उभा केली तर दारात, कशाला उभा केली तर निलेश भावाचं धान्य कुठं असतंय बघा. ही काढायला सिस्टीम आहे, याला खालनं हे सगळं आहे. ही दोन कणक्या फुलं आहेत ह्या. आणि काय कमी पडत नाही आपल्याला. आपल्या शेतात भरपूर पिकलंय बघा. देवानं चिका दिलंय बघा. ईस पोती, ईस पोती म्हणजे चिक खाऊन निलेश भाऊ मरतोय का? ए वाटली म्या 3 पोटी अशीच वाटली पाय पाहुणेच नाही इकडं तकडं जोडीदाराच नाही, पण कमी पडत नाही आपल्याला, अजिबात नाही कमी पडत. आणलं का? कुठं आहे इथं? एवढं बघा मी ना आबा घेऊन आलो बघा.
आटपाडीतलं लगा खांदा माझा अवघडला.
धो हात धो. नव जनावर बांधून आला ना?
आता कुठे करतो की?
कट्टर करतोय काय? बर बर बर.
बघ की कसं आहे ते.
येळो टकाटक.
मिस्त्री दाखव.
मिस्त्री बघितली ना आमनं, मिस्त्री अजून आलंच नाही. टकाटक तुम्हाला सांगतो बघा येळो.
कसं आहे, दंडर दंडर येवायचं, लांबडे लांबडे तुम्हाला सांगतो.
हा 4 येळो घेऊन आलोय.
ए, आता किती पाऊस होती याच्यावर लगेच पाल टाकलं का ओके झालं.
ओके.
म्हणून लांबडे लांबडे आणलं, बारकं मिळत होतं.
नाही नाही, आबाचा खांदा उघडला बघा.
बारकं आणून काय करायचं? मग
पूनमचा इकडं मसाला बनवायचा चालू आहे बघा. बघितलं का इकडं मसाला बनवायचा चालू आहे बघा. हे चकूचं झाड कसं आलं आबा? झाड कशी आली काय सांग याला का?
झाडं दाखवू आपल्या पब्लिकला रग्गील खाऊ
नाही अरे हे तर झाड कसं आलं बघ ना. खळा झाडाची काळजी घेतली पाहिजे हो. दारात झाड पाहिजे तीच अजून लय लावायची ती. ह्या मिरगाला बघा, म्हणजे ह्या जूनला झाडं भरपूर लावणार आहे बघा. झाडाशिवाय दारात खरंच मजा नाही हा.
ही अशी आळी गच एकदा भरली का काय टेन्शन नाही. पाणी नाही हो ह्याला. पाणी मध्ये जरा झाडं कुचली. आम्ही इथं नव्हतो, तिकडं गेल्यामुळं झाडं जरा पाण्याला कुचली होतो. आता जरा नादाला लागली ती वाढायला. आणि झाडं वाढवायचं काय टेक्निक असलं सांगा, काय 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 खायला टाकायचं ह्याला. मी म्हणतोय 10 26 18 46 थोडं थोडं टाकावं, चालतंय का झाडाला सांगा. तुम्हाला कोणाला जरा जास्त माहिती असेल तरी पण सांगा.
ए तसं टाकायचं नाही, फक्त शेणखत टाकायचं रग्गीच.
का रे? शेणखत तर टाकलेच की आपण.
ते सुबह नाही पाणी खातो.
ओके, अरे ओके मध्ये भिजावतो बघा. ही झाड आहे बुडातनं वाळवणी म्हणून पाला गेला. हे बाहेरचा पाला मी काढायला लागलो होतो, पण पुन्हा अजून माझ्या डोक्यात प्रकाश पडला. पाला पाचोळा असलेल्या झाडा आहे बुडात चांगला या, कारण उन्हाळ्यात जमीन हळकत नाही या. लोक इकात घेऊन टाकते, बायको म्हणते आमची इकात घेऊन टाकते या, मलाच कळत नाही हो. माझी जरा जरा कशी आहे माहिती आहे का, माझी जरा बुद्धी चालत नाही, बायको जरा बुद्धी फास्ट चालते या. कशी राग बघा कशी बघतीय, नाक मुरड एकदा एकदा तोंड, हा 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 अशी करते नाही, तिच्याकडे मला ऍक्टिंग येत नाही हो. नाक नाक डोळं मुराडते हो. आबान केला कटर चालू बघा तिकडं. आबा ही पण टाक पचडा त्यात. आता सगळी पेरूची पेरूला आपले पेरू असं असं झाली आता राखल्या दोन तीन दोन तीन लय आलं तर पर तोडलं काय काय, कारण बारीक झाड आहे म्हणलं म्हणून तोडून टाकलं. थोडं थोडं ठेवलं दोन तीन दोन तीन, आपलं कसं लागते टेस्टला बघायसाठी आपलं तेवढं ठेवली. आता आंब्याला काय मोहर लागला नाही, पुढच्या वर्षी आता आंब्याला आपले आंबे लागतील. आणि आता जी झाडं आणणार आहे, मला एक दोघं जण म्हणली ती झाडं जरा मोठी आणा, डायरेक्ट 1.5-2 हजाराची मापाची झाडं आणतो, मोठी आहे मोठी, डायरेक्ट फळ लागलं पाहिजे. त्यात पाला आहे बघा, त्या पाल्यातनं का दिसतं किती भरलंय आणि किती नाही. हो, गच भरलं गेलं भाई. वरनं पाला असल्यामुळे डबऱ्याचं लेवल दिसना, पर गच भरलंय बघा. कसं प्रेशर बारक्या मोटर आपल्या. हो, चप्पला खालनच फटी फुटली या. गावात जरा ताप देतोय लय. काय का म्हणा, पर झाड रोटारल्यापासून फायदा झाला बरं का. मध्ये जी रोटारली भीमराव लवटे ना आमच्या, ती झाडं फेपारली, त्यातनं खत घातला शेणखत, शेणखत रगेल शेणखत घातला दोन दोन तीन तीन पाट्या.
आता पाण्याची गरज आलाच बघा फोन. हॅलो.
हॅलो.
बोला.
कोण बोलतंय?
निलेश सरगर.
अच्छा निलेश, तुमची वाईफ मसाले सेल करतात ना?
होय होय.
हा, ते मसाल्याची ऑर्डर द्यायची होती मला.
किती?
आता मी एकदा कॉल केला होता, लागला नाही तुमचा कॉल.
नाही, जरा ती इळवा नाही गेलो, तो गाडीवर होतो.
अच्छा.
किती पाहिजे?
आता 1 किलोच पाहिजे आम्हाला.
700 रुपये किलो आहे.
कमी नाही करत काही चार्जेस?
नाही हो, खर्च आहे त्याला. मसाला क्वालिटीचा आहे. आपण दुसऱ्यासारखं रेट कमी करून नुसता फपड बनवून देत नाही. मसाला एकदम क्वालिटीचा आहे, घट्ट मुट्टा असा मसाला आहे.
अच्छा, गाव कुठलं आहे तुमचं?
आमचं गाव लोटेवाडी, सांगोला तालुका.
पंढरपूर साईडला बनवतात तसा मसाला आहे का नक्की कसा आहे?
हा हा, तसं तसंच.
अच्छा, ठीक आहे ना.
हो.
मला व्हॉट्सअप करते मी तुम्हाला ऍड्रेस आणि डिटेल्स.
हो, चालतंय, व्हॉट्सअप.
किती दिवसात येईल? मला पुण्यात पाहिजे, मांजरी लोकेशन.
आता सध्या बनवायला चालू आहे. व्हिडिओ केला तर तुम्हाला दाखवलं असतं बघा. इकडं आपला मसाला बनवायला चालू आहे हा. पूनम बसले नव. हा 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 चालू आहे, रोज चालू असतोय मसाला आपला.
नाही नाही, बघते मी व्हिडिओ बघते तुमचे. पद्धत तीच वाटली ना.
हो हो, मसाला एक नंबर क्वालिटी देणार.
सेम आहे मसाल्याची पद्धत वगैरे.
हो हो, चालतंय.
चालेल, मी तुम्हाला पाठवते.
व्हॉट्सअपला पत्ता पत्ता टाका, पेमेंट करून स्क्रीनशॉट टाका. तुम्हाला 6 दिवसात येईल, 6-7.
6 दिवसात का?
हो.
आता बनवलेला नाहीये का दुसरा?
हाय गे, शिल्लक हाय गे, पण रोजच्या रोज टाकतो. ऑर्डर बुक असते ते वेटिंगला 10-20 किलो वेटिंग असतंय आपल्याकडं.
बरं बरं, चालेल चालेल.
हा, ऑर्डर कसं आहे?
नंबरला ह्याच करायचं का पेमेंट?
हो, याच नंबरला पेमेंट करायचं. निलेश सरगर नाव येतं या.
माझं सरनेम सगर आहे, तुमचं सलगर आहे.
सर नाही नाही, सरगर, सरगर.
सलगर आहे ना? आमचं SAGR येतं, सागर. सागर इंग्लिश मध्ये येतं, मराठीत सगर येतं.
सरगर आहे आमच्यात.
अच्छा, कास्ट कुठली आहे तुमची?
आमची कास्ट धनगर.
सलगर आहे का? अच्छा. चालेल, पाठवते मी तुम्हाला ऍड्रेस व्हॉट्सअपवरती. पेमेंट कशावर करायचं मला त्याचे डिटेल पाठवा.
याच नंबरला करायचं पेमेंट.
चालेल चालेल.
हा.
ठीक आहे, पाठवते.
चाल, ठेवू का?
बाय. हो हो.
तर मित्रांनो, चला, आपलं ड्युटी चालू आहे बघा. अशी मस्तपैकी झाडं भिजवायची ड्युटी. आता एक तासभर पुन्हा. हा, तिला 15 किलोची ऑर्डर आली आहे, वेटिंगला आहे सध्या आहे ऑर्डर. ती म्हणतीये, तिच्या व्हिडिओमध्ये दाखवल. तर चला, बाय बाय.